आपली नीट काशी घालायची असल आणि चांगलं तुला राहायचं असल तर नीट गुणानं राहा, आणि तुला राहू वाटत नसल तर नीट आई बापाला फोन कर आणि निघून जा. पण माझ्या माग किरकिर किटकिट तुझे असलं सगळं माझ्या घरात नाट लागायलंय तुझं.
मग काय झालं?
आणि निवांत जाऊन गप्पा मारायली, पोरीचं डोकं फुटूपर्यंत काय करायला लागली तू?
आब आता पुरी पुरी खेळत होत्या, मी का त्यांना अडवू का?
हं.
खेळायला त्या बारक्या बारक्या, मला वाटलं खेळत असल.
आणि तू निवांत मा जाऊन गप्पा मारत बस.
अहो बसलेली जुत जाऊन बसोपर्यंत माग पोरगी रडायला लागली, आली अजून परत.
एक दिवस तर चांगला जाऊ दे, एक दिवस तर.
आज पण मारायचंय का? आज गणपती येईल, सुखाना तरी आजच्या दिवस जाऊ दे. सकाळी तर मारून धापला होता, पोट भरून
कोण मारले तुला सकाळी? कधी मारलोय?
मारलं नाव का सकाळी?
कधी कधी मारलंय तुला?
अं, कधी मारलं? तुमचं बोल
डोकं हलवायचं काम करते नुसता.
डोकायला मला
कसं तोंड करती काय तुझं ते अवतार तुझा बघून चिडच येते मला खरं.
असू द्या माझं तोंड, असू द्या होता, असू बाकी
तुझं तोंड बघितलं की माझ्या डोक्यात आळ्या अशा गद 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 करतात, एवढं डोकं हलतंय माझं.
हाय तोंड.
काय
काय काय काय
एवढा काय म्हणली तू? काय बोलली तू? काय बोलली तू?
बोल.
थांब, काय बोलली तू? काय बोलली? इकडं हो अशी, व्हिडिओत पण नको येऊ माझ्या, तू इकडं उभी राहा अशी सरळ इकडं.
पाहिले
काय बोलली तू? काय बोलली म्हणलं तर इकडं हो अशी.
मला घरात घराची साफसफाई करायचंय.
आणि कवा धरणं काय मग तिकडं जाऊन निवांत बसाय काय झालं तुला?
कामाला आर्यन मला पाणी आलं, आर्य नाही
अगं तुझी नीट घाल ग, तू का डोक्यात बसायली तू माझ्या?
कोणाच्या डोक्यात बसायला काय
काय बोलली आता?
मला कोणाच्या डोक्यात बसायचं नाही आणि कोणाशी बोलायचं नाही.
हा तू बाहेर चल, लपती काय आतमध्ये येऊन?
मी येणार नाही बाई, ही लेकरांची हे करायचं, मी येणार नाही बाई.
बाहेर चल, तू बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल.
आ, मला चलायला येणार गेलाय, माझं पाहिलं दुखेल सोडा.
हम्म काय व्हायलंय नेमका तुला?
कुठं काय
नीट गुणानं, अरे तू मध्ये बोलू नको. तुला नीट गुणानं राहायचंय का निघून जायचंय? नीट चांगल्या शब्दात बोल. मग बडबड का करती?
आता काय बोला सरका.
का करती तू? लपू नको, तू बाहेर चल, तू बाहेर चल.
हा मला बोलायचं, हा मला बोलायचं नाही तुमच्याशी.
आतमध्ये कुठं लपती?
मला पाणी प्यायचं, पाणी पिले नाही, रपा रपा मारायचं काय?
हा
मी काय मी काय जनावर आहे ते निर्जीव आहे मी? सोडा मला.
आम्ही दोघांना.
ए कुठं पळती तू? ए कुत्री, हा कुठं पळती तू? सगळा राडा दाखवतोय, राडा कसला आहे, निवांत जाऊन बसती. हे राडा दाखवायला मला पण लाज वाटायली, लाज वाटती मला, कसं दाखवू म्हणून, कसं दाखव म्हणून मला लाज वाटती ग.
आम्हाला पाणी प्यायचं सोडा.
आता पेती का तुला? आता म्हणलं पण असतं, पण जाऊ दे, बोललो पण असतो तुला.
मम्मी काय आणलंय? कुणी आणलंय ते?
शी
काय झालं की कुणी आणलं की? आता शिबीर टाकली तुम्ही.
तोंड बघून शी. कुठं फिरायला रे तू? कुठं फिरायला तू? हा
त्यांनी काय मोबाईल आहे त्याच्यापाशी म्हणून असं येईल ती.
हात बघू, हात बघू, इकडला पण हात बघू, दोन्ही एकदम हात कर बरं. मला काय एवढं दिसेना, चुत्यात काढायला मला तू. हा
बघा हे.
मोबाईल दे इकडं, मोबाईल दे इकडं.
त्याच्यात बादल बी नाही.
हे सर का रे तू हात कर, मोबाईल दे इकडं. मोबाईल दे म्हणलं ना तुला. मोबाईल देतो का दगड फेकून देऊ तुझ्या डोक्यात एक. सगळा तुझा लाड आहे ग, सगळा जे लाड आहे ना ते तुझा आहे. सगळं लाड लावलंय ग तू, तुझ्यामुळं होतंय सगळं. ही जे काय व्हायलेत ना घरात ही नाटक, कुठं जाती पुढं पुढं बघा की, मी माग माग बोलायलोय, पुढं पुढं पळती ती. तुला काही बोललं तर काही वाटायलंय का नाही नेमकं?
मग हे काही
ए बिनलाजे, बिंडोक, बिनलाजी, ए बिंडोक मूर्ख. आर्यन तिकडं परत कुठं न्यायला बरं ते?
दाखव वाटत नाही का?
ने तिकडं.
सजीवांचे वस्तू एक
अरे भूतेर मास लाने, भूतेर मास घालणे घालणे.
अरे जरा गप इज्जतीत राह रे.
हाणता का आज पण
सोडतो का
दररोज हाणता आम्हाला, मम्मीला पण मला पण.
आता? तिच्याकडनं झाला काय तू?
मोठा डाळ हे मग चालती जाऊन चालती.
पलटी मारतो काय? स्वतःला लय शानी समजू नको आणि कुठले काही लय कामगार समजू नको. सतरा बाऱ्या इकडं तिकडं काम धंदा सोडून निवांत फिरायचं. मग पो लेकरं पडू नाहीतर डोकं फुटू नाहीतर काय का हो, आपण निवांत राहायचं. त्या डोक्यात तुझ्या मेंदू हाय का नाही मला प्रश्न पडतय.
काय गप आहे बापा.
काय ग बापू, लात देईल तोंडावर तशीच.
म्हातारा
किरकिर किरकिर कधी बघावा तवा बड बड बड. तोंड आहे का का हाय तुझं? बाय आहे का भुताड आहे तू?
भुताडाच आहे मी.
भुताड आहे मी बिनलाजीवानी.
फिरत्या वडा
किती बोललं काय केलं कुत्र्या गत गप्प राहती. थू थू तुझ्या जिंदगीत थुकलं पाहिजे तुझ्या जिंदगीवर.
कुत्र्याच्या माग काय को ला पळावं लागतंय का? तशी मी कुत्र्याच्या माग पळत नाही.
किवायच्या
हमारे बाई लारा मार
हो घराचं भूत
म्हणजे कुत्रा कुणाला म्हणते तू?
भेन मानांची आज एक फोन
कुत्रा कोण आहे?
ज्याला लागल त्याला.
लाराचा.
हा,
दादाच्या.
हा बाई मार भेनचा आज एक
ज्याला लागल त्याला लागल द्यायचं काय? कर तुझं ते काम आणि ये.
एक लातूर एक.
चला तुम्हाला गणू दाखवतो आपला. तो आज वाचली की लय वाचली. तुम्हाला गणू दाखवतो आपला. लक्ष्मीच्या पोराचं नाव गणू ठेवलंय. कुणी तर कमेंट करून सांगितलेलं की दादा त्याचं नाव गणू ठेव. मला दाढी कटिंग करायचंय, श्रावण महिन्यात केलं नव्हतं मी, आता करावं लागेल. नुसतं केस वाढलेत, कटिंग करायची मला. चला बाय.